सुप्रसिद्ध पैलवान नळी. 2 नंबरची कुस्ती मैदानात चालू आहे. याच गावातला अस्सल हिरा जीवन बेदरे. शबास शबास आहे. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. नन्ही चींटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती है दीवारों पर, 100 बार फिसलती है. मन का विश्वास रगों में सांस भर देता है. चढ़कर गिरना, गिरकर चढ़ना ना करता है. आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. डुबकियां सिंधु में गोताखोर लगाता है, जा जाकर खाली हाथ लौट कर आता है. मिलते नहीं सहजे मोती गहरे पानी में, मुट्ठी उसकी हर बार खाली नहीं होती. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. असफल तो एक चुनौती है, उसे स्वीकार करो. क्या कमी रह गई देखो और उसे सुधार करो. जब तक ना सफल हो तुम, नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम.
कुस्ती झाली का भावाची? वाजव. मी हाक मारतो.
कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. कुस्ती करा. ए बोलायचं नाही आता. कान आणि डोळे बंद करू नका, आनंदापासून वंचित राहाल. याच गावातला अस्सल हिरा जीवन बेदरे. शबास, हो हो शबास, वा. आत घ्या कुस्ती, कुस्ती आत घ्या. Sit down. घट्ट कुस्ती, गाता कुस्तीचा मैदान नळीचा. फिरतरा पंच कमिटी. हा काय ब्रुसली आले हो मैदानसाठी, कशात ब्रुसली.
<laughs>
शबास, पुढची कार्यवाही करा. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ भी नहीं होता यारो, उड़ान तो हौसलों से होती है. हौसले बुलंद रखना चाहिए. Try to try but don't cry. According to Napoleon Bonaparte, nothing is impossible in the world. Napoleon बोनापार्टच्या मतानुसार जगामध्ये अशक्य अशी कुठलीच गोष्ट नाही.
उचला ताटे.
इम्पॉसिबल हा शब्द नेपोलियन बोनापार्टच्या डिक्शनरीमध्ये नव्हता.
चौघडी बसावं लागलाय, मला टेन्शन नाही आलं एवढं.
कुस्ती निकालीच करायची आहे, अर्ध कच्च पाडायचं नाही. चारे मुंडा चीत झाला पाहिजे, दोन्ही भुजा टेकल्या पाहिजे. ही हनुमंती कुस्ती आहे. हनुमंती कुस्तीमध्ये दोन्ही भुजा टेकल्याशिवाय कुस्ती दिली जात नाही.
शबास.
चांगला पोर.
शबास आहे.
आहे.
सतर्क पंचायत त्रिमूर्ती.
येड जावायले.
अनिल घोडके वस्ताद नळीचे आहे आणि सुप्रसिद्ध पैलवान नामदेव घोडके. अनिल घोडके यांच्या पाठीमागा सावलीसारखे उभे असणारे व्यक्तिमत्व म्हणजे नामदेव घोडके.
काय?
घर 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 शबास आहे. कुस्ती करा. हा कुस्ती जर नाही झाली तर उठवून लावले जाईल, सोडवून लावले जाईल, सोडवून कुस्ती लावली जाईल.
गणेश.
पंचाचा नियम आहे हा. खालच्याला उठता येत नाही, वरच्याला पडता येत नाही, अशी पोझिशन असेल तर कुस्ती समोरासमोर लावली जाईल. शबास शबास.
जुल टाकतो, जुल टाकतो.
शबास. टाळ्या तर वाजवा की टाळ्या जरा कुस्तीसाठी, दोघांचे कौतुक करा. पेटंट डाव असावा लागतो, मास्टर असावं लागते.
वाढ वाढ.
वा.
ए वाजव.
जीवन बेदरे. अनिल घोडके वस्तादचा पट्टा विजयी झाला.